जय भवानी, जय शिवराय. अष्टपैलू राजा शिवछत्रपती अभ्यासक संघ हा मागील 3 वर्षापासून कार्यरत असून संघात शिवचरित्र अभ्यासण्यात रस असणाऱ्या गुणवंत विद्यार्थ्यांचा समावेश करून त्यांच्या समवेत छत्रपती शिवाजी महाराजांचं चरित्र जे नेहमी फक्त प्रेरणादायी व भावनिक स्वरूपात समाजापुढे आणण्यात येतं ते तेवढ्यापुरती मर्यादित न ठेवता छत्रपती शिवाजी महाराजांच्या अष्टपैलू व्यक्तिमत्वाचा अभ्यास करून आजच्या युवा पिढीला छत्रपती शिवाजी महाराजांचा इतिहास हा त्यांच्या पुढील यशस्वी वाटचालीसाठी कसा उपयोगी पडेल याचं समाजापुढे सामाजिक, शालेय तसेच महाविद्यालयांमध्ये सण सोहळे आयोजित करून हा इतिहास समाजापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न होत असतो. मागील 2 वर्षापासून अष्टपैलू राजा शिवछत्रपती संघ हा इंस्टाग्रामच्या अकाउंटच्या माध्यमातून छत्रपती शिवाजी महाराजांचा इतिहास आपल्यापर्यंत पोहोचवण्याचा एक प्रयत्न करत होतं. आई भवानीच्या कृपेने त्या इंस्टाग्राम अकाउंटला तमाम हिंदू बंधू भगिनींचा उद्दंड प्रतिसाद लाभला. परंतु छत्रपती शिवाजी महाराजांचं चरित्र समजून घेण्याकरता आपल्याला संपूर्ण आयुष्यही अपुरं पडतं. त्या ठिकाणी 1.5 मिनिटाच्या रीलमध्ये छत्रपती शिवाजी महाराजांना समजणं हे फार कठीण होऊन बसलेलं होतं. त्यामुळे छत्रपती शिवाजी महाराजांचा इतिहास हा विस्तृत व सखोलरित्या तुमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी अष्टपैलू राजा शिवछत्रपती संघ यूट्यूबवर ते छत्रपती शिवाजी महाराजांचा इतिहास आपल्यापर्यंत नव्याने पोहोचवण्याचा एक प्रयत्न सुरू करतंय. शिवछत्रपतींना स्वतःच्या प्रसिद्धीचे तसेच समृद्धीचे साधन बनवत इतिहासाची मोडतोड करणारे स्वयंघोषित इतिहासकार व व्याख्याते यूट्यूबवरती अनेक प्रचलित आहेत. अशा व्याख्यात्यांच्या व इतिहासकारांच्या आहारी जाऊन सध्याच्या तरुण पिढीने छत्रपती शिवाजी महाराजांची एक खोटी प्रतिमा स्वतःच्या डोळ्यापुढे उभी करून घेऊ नये म्हणूनच अष्टपैलू राजा शिवछत्रपती संघासोबत यूट्यूब चॅनलवरती आपण सोबत मिळून संदर्भहीन इतिहासाचा बिमोड करत संपूर्ण संदर्भांसहित छत्रपती शिवाजी महाराजांचा इतिहास हा विस्तृत व सखोलरित्या जाणून घेऊयात. जसा इंस्टाग्रामच्या अकाउंटला उद्दंड प्रतिसाद लाभला त्याचप्रमाणे यूट्यूबवरचाही इतिहास हा महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात पोहोचावा हीच आई भवानीच्या चरणी प्रार्थना. जय भवानी, जय शिवराय.